आपल्या सर्वांच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या बाजूला संजना राहत होती. संजना फायनल झाली होती. ती एका कंपनीत जॉब करीत होती. माझ्यापेक्षा ती 4 वर्षांनी मोठी होती. ती दिसायला अतिशय सुंदर देखणी होती. तिच्या मोठ्या काळ्याभोर डोळे वेगळेच कमालीचे दिसत होते. ती मला खूप आवडत होती, पण माझ्या मनातील भावना तिच्यासमोर व्यक्त करायला भीती वाटत होती. संजना मोकळ्या स्वभावाची होती. माझ्याशी ती अगदी हसत खेळत बोलत असत. जेव्हा ती माझ्याशी बोलायची तेव्हा मला खूप बरं वाटायचं. मी तिच्याकडे पाहत होतो आणि माझी नजर समजत होती, पण ती कधी मला तसे जाणवून किंवा त्याबद्दल बोलत नव्हती. मी नेहमी संजना क्या घरी जात होतो. तिचे देखील आमच्या घरी येणे जाणे असायचे. शेजारी असल्याने तिच्या घरच्यांसोबत माझे चांगले जवळीक होते. कधी कधी मी त्यांच्या घरीच झोपायचो, कारण संजनाचा भाऊ प्रदीप माझा खास दोस्त होता. पण प्रदीप आता बाहेरगावी नोकरीला असल्याने तो घरी नसे. पण माझे आणि घरच्यांचे संबंध चांगले झाल्याने मी केव्हा केव्हा तिथेच झोपत होतो. ती तिच्या खोलीत झोपायची आणि तिचे आईबाबा त्यांच्या खोलीत. मी मात्र सोफ्यावर टीव्ही पाहत तसेच झोपत होतो. एकदा टीव्हीवर चांगला प्रोग्राम होता, त्यामुळे तो उशिरापर्यंत पाहून तिथेच झोपायचे मी ठरवलं होते. प्रोग्राम झाल्यावर मी तिथेच पडलो होतो, पण मला काही झोप येत नव्हती. हॉलमध्ये अंधुक प्रकाश होता. मी बाथरूम म्हणून उठलो. बाथरूममध्ये जाऊन लघवी केली आणि परत येत असताना अचानक थांबलो, कारण काका काकांच्या खोलीतून कसला तरी आवाज आल्यासारखे भासले. आतील लाईट सुरू होती. मी खोलीच्या दरवाजाच्या फटीतून डोकावले, पण मला फक्त त्यांच्या कुजबुजण्याचा आवाज येत होता. मी ऐकण्याचा प्रयत्न केला. वेळेस मला काही बरोबर आवाज आला नाही. दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठलो तर मला काका म्हणाले, अरे राहू, आम्ही आज गावाला जाणार आहोत आणि संजना एकटीच असणार आहे, त्यामुळे तू घरी झोपायला येत जा. मी मान हलवून होकार दिला. त्यानंतर मी आपल्या घरी गेलो. माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले होते. मी रात्री जेवून संजना क्या घरी गेलो. संजना देखील सर्व कामे आवरून जेवण करून टीव्ही पाहत बसली होती. मी तिच्या शेजारच्या थोड्या अंतरावर असणाऱ्या सोफ्यावर बसलो आणि टीव्ही पाहू लागलो. थोडा वेळ टीव्ही पाहून झाल्यावर ती झोपायला तिच्या खोलीत गेली. मी पण झोपलो. मला झोप लागली होती आणि थोड्या वेळात संजना माझ्याजवळ येऊन उभी राहिली आणि म्हणाली, अरे आई बाबा घरी नसल्याने मला भीती वाटते आहे, तू इथे न झोपता माझ्या खोलीतच झोप. मी म्हणलो, अग पण आपण एकाच रूममध्ये झोपायचे. ती म्हणाली, काही होत नाही, तू चल पाहू, नाहीतर मी तुझ्याशी बोलणार नाही. ती लाडीक स्वरात म्हणाली. आता मी तिच्या भावना समजलो होतो. मी तिच्या मागून लगेच तिच्या सोबत तिच्या खोलीत आलो. ती पलंगावर झोपत मला म्हणाली, झोप इथेच माझ्या शेजारी, काही होत नाही आणि सकाळी लवकर उठायची घाई करू नको. उद्या रविवार, मला सुट्टी आहे, ती म्हणाली. तिने लाईट बंद केली. खोलीत अंधार पसरला. संजना शेजारी झोपली होती. तिच्या देहाचा मला स्पर्श होत होता. त्याच्यामुळे माझे रक्त सळसळू लागले होते. मला झोप घेणं शक्य नव्हते. माझ्या शेजारी एक तरुणी झोपली असताना मला झोप घेणे शक्यच नव्हते. अचानक संजनाने माझ्या पोटावर तिच्या त्या स्पर्शाने माझे अंग शहारले. तिच्या मनात नक्कीच काहीतरी असणार असे मला वाटू लागले. आता माझी पण हिंमत वाढू लागलो आणि ही हिंमत मला नको ते करायला लावणार होती. आता आम्हाला रोखणार कोणीच नव्हत आणि जणू काही संजनाला याचीच वाट होती. आता माझा स्पर्श होताच दोघांच्या शरीरात आग लागली होती. ती आग आता माझ्या प्रत्येक कामात तुला प्रतिसाद द्यायला सांगत होती. खूप वेळानंतर सर्व शांत झालं आणि आम्ही निवांत झोपलो. अशाच गोष्टीसाठी स्टोरीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.